नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज मी मस्त असा खमंग आणि एकदम असा जाळीदार ढोकळा मी तुम्हाला दाखवणार आहे. झटपट होणारी रेसिपी आहे आणि तेवढीच टेस्टी पण आहे आणि बनवायला पण एकदम सोपा, कमी साहित्यात बनला जाणारा ढोकळा आहे. अगदी दुकानची चव आपल्या घरच्या ढोकळ्याला लागते. तर नक्की रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली तर नक्की रेसिपीला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी असेल चॅनलला माझ्या, प्लीज सबस्क्राईब पण करा. तर मस्त असा एकदम खमंग असा ढोकळा तयार झालेला आहे मैत्रिणींनो. आणि एवढा ढोकळा फक्त एक वाटीचा, छोटी वाटी, फक्त एक वाटीचा ढोकळा. आपण हा बाहेरून ढोकळा आणला तर किती आपल्याला पैसे लागतील. एका वाटीमध्ये 3 ते 4 माणसं पोट भरून अगदी ढोकळा खाऊ शकतात, एवढा ढोकळा बनला जातो. तर इथे आपल्याला चण्याचं पीठ घ्यायचं आहे. चण्याचं पीठ आपल्याला पहिलं चाळून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर पीठ चाळलं ना की त्याने काय होतं, आपलं पीठ हे हलक्या बनलं जातं, हलक्या बनलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला चण्याचं पीठ चाळून घ्यायचं आहे. कोणतीही वस्तू म्हणजे आपल्याला केक वगैरे काही बनवायचं असेल तर नेहमी चाळून चाळून घ्यायचं कोणती पण वस्तू. तर इथे बघा, मी चाळून घेतलेलं आहे पीठ आणि मी फक्त एकच वाटीचा ढोकळा बनवणार आहे. तुम्हाला दाखवते मी किती बनला जातो तो. तर इथे मी पीठ चाळून घेतलेलं आहे. बरोबर आपल्याला मापानेच आपल्याला म्हणजे ज्या पुढच्या वस्तू टाकायच्या त्या हिशोबानेच आपल्याला बरोबर वाटीचं माप घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे मैत्रिणींनो. हा ढोकळा इतका छान होतो, टेस्टी होतो आणि खूप छान ढोकळा बनला जातो. तर इथे बघा, तुम्ही जर हा ढोकळा बनवला आणि खाल्ला ना तर तुम्ही बाहेरचा ढोकळा बिलकुलही आणणार नाही. तर चण्याचं पीठ मी एका टोपात काढून घेतलेलं आहे, जे चाळलेलं होतं एक वाटी घेतलेलं आहे मी इथे. तर आपल्याला वाटीनुसार मैत्रिणींनो, एक वाटी चण्याचं पीठ असेल ना तर एक वाटीसाठी आपल्याला 4 चमचे, म्हणजे आपण जो पोहे खातो ना तो चमचा असतो, त्याने 4 चमचे आपल्याला साखर घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे तुम्ही ढोकळा नक्की एकदा ट्राय करून बघा मैत्रिणींनो, तर तुम्ही बोलाल अरे बापरे, किती छान ढोकळा बनला जातो, एकदम सॉफ्ट मस्त असा. तर मी एक वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटीसाठी आपल्याला 4 चमचे साखर टाकायची आहे आणि पाणी आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. तुम्ही जेवढं हे पीठ फेटाल तेवढा तुमचा ढोकळा हा हलका बनला जाणार. तर फक्त मेहनत एवढीच आहे, आपल्याला पीठ आपल्याला जास्त वेळ फेटावं जास्त वेळ म्हणजे 4 ते 5 मिनटासाठी आपल्याला हे पीठ एकदम हलकं करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, खूप पातळ आणि घट्ट पण करायचं नाही. आणि काय सिक्रेट वापरलेलं आहे याच्यामध्ये, फक्त एकच वस्तू मी एकच चमचा टाकलेली आहे, त्यामुळे आपला ढोकळा असा भन्नाट तयार झालेला आहे मैत्रिणींनो. तर मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे मी काय टाकलं या ढोकळ्यामध्ये. तर आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. तर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि वस्तू कोणती वापरली ती मी तुम्हाला शेवटी दाखवते.
तर बघा पीठ मस्त असं मिक्स करून झालेलं आहे आणि एक साईडला आपल्याला कढई ठेवायची आहे. तुमच्याकडे समजा इडली पात्र असेल त्याच्यातही तुम्ही वाफवू शकता आणि किंवा कढई असेल टोपामध्ये कशातही तुम्ही हे ठेवू शकता. तर पीठ आपल्याला मस्त असं एकदम हलकं हलकं फेटून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर इथं बघा पीठ किती मस्त असं फुगलेलं आहे आणि आपल्याला अर्धा चमचा सोडा टाकायचा आहे. तर इथे मी सोडा पण टाकून घेतलेला आहे आणि जी काय टाकणार आहे वस्तू मी तुम्हाला शेवटी दाखवते. तर मस्त असं फेटून झालेलं आहे आणि एक साईडला मी कढई पण ठेवून घेतली, आता सोडा टाकून घेतलेला आहे, फेटून घेते. तर बघा मस्त असा खूप छान मैत्रिणी, परत एकदा सांगते, खूप मस्त असा ढोकळा तयार होतो. नक्की तुम्ही करून बघा. म्हणजे ही रेसिपी अजून तुम्हाला कोणीही दाखवलेली नसेल. आपल्याला दही वापरायचं नाही, इनो पण वापरायचा नाही आहे. तर बघा मस्त असं फेटून आणि किती बघा पातळ घट्ट ठेवलेलं आहे, तसं ठेवायचं आहे. तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये, टोपामध्ये किंवा ताटामध्ये ठेवून घ्यायचं आहे. इथे मी कढईमध्ये बघा पाणी ठेवलेलं आहे आणि जाळी ठेवली, जाळीवरती मी ताट ठेवून घेतलेलं आहे. आणि आपल्याला अगदी 20 मिनटामध्ये पहिलं म्हणजे पाण्याला पूर्ण उकळी येऊन द्यायची कढईमधल्या, नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. 10 ते 15 मिनटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. कमी गॅसवर मस्त असा वाफून घ्यायचा आहे ढोकळा. आपल्याला झटपट तयार होतो. अगदी तुम्ही बोलाल मुलांना काही खायचं द्यायचं असेल, पटकन खायला द्यायचं असेल तर अगदी आपण 10 मिनटामध्ये हा ढोकळा तयार बनवू शकतो. तर वाफवायला मी ठेवलेला आहे ढोकळा आणि बघा आपला ढोकळा किती मस्त, कलर पण खूप छान आलेला आहे. हळद टाकताना थोडी टाकायची, हळदचा जास्त नाही वापर करायचा मैत्रिणींनो. मस्त असा आपला ढोकळा वाफवलेला आहे. बघा केवढी लेअर आलेली, मस्त जाड असा झालेला आहे. आता याला आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याला नंतर आपल्याला याच्यामध्ये आपण जे पाणी टाकणार आहोत ना मैत्रिणींनो वरती, तर ते पाणी आपल्याला तेल टाकून, ते पाणी सगळ्यांनाच माहिती आहे आपण ढोकळ्यावरती कसं पाणी वापरतो. तर तेल टाकायचं आहे, तेल गरम होऊन द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा आहे, हिरवी मिरची टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. खमंग अशी फोडणी तयार करायची. तर इथे बघा माझा ढोकळा मस्त असा थंड झालेला आहे. त्यानंतर आपल्याला छोटे छोटे मस्त पीस असे करून तुम्हाला छोटे मोठे कसे करायचे आकार त्याप्रमाणे तुम्ही इथे ढोकळा <clears throat> तुकडे करून घेऊ शकता. तर इथे बघा थंड झालेला आहे, मी मस्त असे तुकडे करून घेते. आणि एकतर आपली फोडणी गरम पाहिजे किंवा आपला ढोकळा गरम पाहिजे, एकच दोन्हीतून काहीतरी गरम ठेवा, एक थंड असू द्या. आता आपला ढोकळा थंड झालेला आहे, फोडणी आपली गरम गरम आहे. आणि मैत्रिणी याच्यामध्ये तुम्ही जेवढं पाणी ओताल ना तेवढं सोक करता हा ढोकळा.
आणि त्यामुळे आपला ढोकळा एकदम जाळीदार असा मस्त बनला. बघा मी केवढा टोप, फक्त एक वाटीचा ढोकळा आहे, एकच वाटी चण्याचं पीठ आहे आणि बाकीच्या वस्तू तर आपल्या घरामध्ये अवेलेबल असतातच. बघा पाणी जेवढं टाकलं ना तेवढा ढोकळा तुमचा फुलला जातो. आणि मैत्रिणींनो, मी 1 चमचा सायट्रिक ॲसिडचा वापर केलेला आहे, तर त्याच्यामुळे आपला ढोकळा इतका छान असा बनलेला आहे. तर बघा पूर्ण पाणी सोक झालेलं आहे आणि तुम्हाला मी काढून दाखवते केवढा मस्त असा ढोकळा. मैत्रिणींनो नक्की करून बघा. तर एक वाटीला 4 चमचे साखर टाकायची, 1 चमचा सायट्रिक ॲसिड, हळद, मीठ आणि सोडा, फक्त एवढ्याच वस्तू लागतात आणि मस्त असा दुकानसारखा आपला घरच्या घरी आपण 10 मिनिटामध्ये मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळात आपण खाण्यासाठी बनवू शकतो. तर नक्की करून बघा. आणि ही माझी ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मैत्रिणी कॉमेंट करा. बाय मैत्रिणींनो.